जळगाव महापालिकेमध्ये तब्बल त्रेचाळीस बोगस दाखल्यांवर तहसीलदारांच्या बनावट सह्या मारल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. पालिकेतील जन्ममृत्यू नोंदणी विभागातील संतापजनक प्रकार समोर आलाय. दरम्यान या प्रकरणामध्ये बांगलादेशी कनेक्शन असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. राज्याचे कृषी मंत्री आणि नंदुरबारचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे दोन महिने उलटले तरीही नंदुरबारमध्ये फिरकले नसल्याने नागरिक संतापले. नंदुरबारचे पालकमंत्री हरवल्याची जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू झाली आहे. अवकाळी पावसामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर कृषीमंत्री येतील का असा प्रश्न शेतकरी विचारतायत. नशेच्या गोळ्या आणि इंजेक्शनची विक्री करणाऱ्या आरोपीला श्रीरामपूर पोलिसांनी जेरबंद केलंय. मतीन शेख असं या आरोपीचं नाव असून त्याच्याकडनं इंजेक्शनच्या बाटल्या, नशेच्या गोळ्या आणि सोळा मोबाईल ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी आता श्रीरामपूर पो-, पोलीस अधिक तपास करतायत. जळगावच्या भुसावळमध्ये पाणीपुरवठा करणाऱ्या तापी नदीतील बंधाऱ्याने तळ गाठलेलं आहे. त्यामध्ये फक्त सात दिवसांचा पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे आठवडाभरातून आवर्तन न मिळाल्यास पाणी कपातीची वेळ येईल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. नंदुरबार तालुक्यातील गंगापूर परिसरामध्ये गारपिटीसह तुफान पाऊस पडला. अचानक आलेल्या पावसानं शेतपिकाचं प्रचंड नुकसान झालं. शेतकऱ्यांनी लागवड केलेलं कांदा पीक भुईसपाट झालंय आणि मका पिकाचं सुद्धा मोठं नुकसान झालंय.